मी पहिल्यापासून तुम्हाला एकच सांगत होतो थोंडाघाटमध्ये खूप दिवसापूर्वी माझ्या उमेदवारीची डिक्लेअर केली होती आमदार आणि आमच्या पालकमंत्र्यांनी लोकांच्या आणि गार चार कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या मनात मी होतो त्याच्यामध्ये शेवटच्या क्षणी बदलून त्याचं काय उपयोग होणार नव्हता तर मी लोकांनी ही निवडणूक आणि माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतली म्हणजे मी सम... जिंकणारे मी स तेव्हाच सांगितलं होतं की ही इलेक्शन माझी लोकांनी ताब्यात घेतली आहे माझ्या कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतली आहे मी मात्र नाममात्र मात्र आहे त्यामुळे मी मी जिंकणारे नक्की होतं आ, या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार जे मामा हळजवे होते बबन हळजवे यांना तुम्ही पराभूत केला आहे मोठं मताधिक्य तुम्ही घेतलं आहे तर काय वाटतं की तुम्ही यापूर्वीच्या अनेक माझ्या मुलाखतीमध्ये यांनी सांगितलेलं की मी भाजपचाच राहणार आहे तर आता काय भूमिका असणार मी काय करायचं ते माझ्या जनतेला ते माझ्या मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना विचारून नंतरच त्याचा निर्णय घेईन कारण त्यांनी मला उभं केलं आहे त्यामुळे पुढे मी काय करायचं ते माझे कार्यकर्ते आणि माझे लोकच ठरवते याच्यानंतरच मी निर्णय घे एकूणच जर बघितलं असेल तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले गेले के होते परंतु तुमचे जर प्रतिस्पर्धी दोन उमेदवार होते त्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही पाडलाय त्यामुळे काय त्याबद्दल तुमची भावना काय एक लक्षात घ्या पुढची इलेक्शन जेव्हा मतदार आणि कार्यकर्ते स्वतःच्या ताब्यात घेतात तेव्हा कोणी किती जरी समोर आलं तरी ते पाडणं शक्य नसतं त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार तेच सांगत होतं की ही माझी इलेक्शन मी नाही लढत आहे तर माझी लोकं लढत आहे माझे कार्यकर्ते लढत आहेत त्याच्यामुळे पाडणं पिडणं हे शक्यच नव्हतं मी तेव्हाच सांगितलं होतं माझा विजय नक्की आहे कारण निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा तुम्ही सांगितलं होतं की माझं तिकीट का कापलं गेलं माझ्यावर अन्याय का केला गेला हे मला तुम्हाला आतापर्यंत काय सापडलंय का मला अजून नाही सापड अन्यायाला हे उत्तर जनतेने दिलं शंभर टक्के हे उत्तर तेच आहे मी वारंवार तेच सांगतो की मला का तिकीट नाकारण्यात आलं ते मला अजूनही माहिती नाही मी तुम्हाला तेच सांगितलं तुम्हाला कुठे कळलं तर सांगा या विजयाचं श्रेय कोणाला देणार माझ्या अर्थातच माझ्या मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना एकंदरीत या मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली पहिल्यापासूनच लोऱ्यामध्ये देखील आपण आघाडी घेतल्यानंतर नंतर कुंड्यामध्ये मोठी आघाडी घेतली मी तेच सांगतो दोन ठिकाणीच फक्त दोन बूथवर मी मायनस आहे म्हणजे पंधरापैकी तेरा बूथवर मी प्लस आहे दोनच भूत फक्त मला माहिनस आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला तेच सांगत होतो पहिल्यानंतर ताब्यात घेतलेली इलेक्शन होती त्यामुळे लोकांनी गे हो लोका एकदा ताब्यात घेतलं की काही होऊ शकत नाही किती पैसे वाटले आणि किती काय केलं तरी त्याचं काही होऊ शकत नाही खूप पैसे वाटले तुम्हाला माहिती कळले असेल बातमी पण पैसे वाटून जिंकता येत नाही हे कणकवली नंतर फोंड्याने परत दाखवलं हे कंटोली पॅटर्न टक्के इथे पर जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून येणारा जो निधी आहे तुम्ही माझ्या ह्या विभागासाठी जास्तीत जास्त खर्च येईल म्हणजे सर्वात महत्त्वाचं आरोग्य पाणी रस्ते हे तर आहेच आणि बाकीसुद्धा बरेच व्हिजन आहेत माझे कधीतरी सवलीनं सांगेन तुम्हाला खूप माझ्या मनात सगळे व्हिजन आहेत शंभर टक्के असते मला भाजप कार्यकर्त्यांचं किती योगदान आहे भाजप कार्यकर्त्यांचं विजयामध्ये किती योगदान आहे शंभर टक्के भाजपचेच कार्यकर्ते आहेत ना माझ्याबरोबर काम करणारे अजून कोण नाही भाजपचेच कार्यकर्ते आहेत माझ्याबरोबर वर इतक्या वर्ष काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत त्याच्यामुळे वेगळे आणि कोण नाही तेच आहे भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी शिवसेना हे चिन्ह किंवा शिवसेनेचा शिवसेनेचं शंभर टक्के मान्य नव्हतं मी किती वेळा सांगितलं होतं तुम्ही परत भाजपमध्ये हे करणार तर मी सांगितलं ना मी माझ्या माझ्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना जे लोक ठरवतील जे कार्यकर्ते ठरवतील तेच निर्णय घेईन कारण मला त्याने उभं केलं आहे आमदार पालकमंत्र्यांचा संपर्क आहे नाही पालकमंत्र्यांचा संपर्क नाही माझा कोणाचाही संपर्क नाही माझे लोक जे सांगतील ते मी करेन